सुप्रिया सुळेंनी राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी शिंदे से बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं अशी टॅगलाईन देत प्रवक्त्यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात आक्रमक होण्याच्या सूचना दिल्या आहेत, अशी माहिती भाजपच्या गोटात प्राप्त झाली आहे. दरम्यान या विषयावरून भाजप नेते आक्रमक झाले आहेत. सुप्रिया सुळे यांनी पदाधिकाऱ्यांना मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करू नये असे आदेश दिले आहेत. तर आपले टार्गेट फक्त देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्र्यांवर आपण टीका करायची नाही, सरकारवर टीका करताना फक्त देवेंद्र यांच्यावर टीका करायची असे सुळेंनी पदाधिकाऱ्यांना सांगितले आहे. या विषयावर पडळकर यांनी जोरदार तोंडसुख घेत आक्रमक वक्तव्य केले आहे.
जरांगे शिंदे से बैर नहीं, देवेंद्रजी तेरी खैर नहीं. याचा अर्थ जरांगे, शिंदे आणि पवार हे मराठा जातीचे आहेत आणि देवेंद्रजी ब्राह्मण जातीचे. म्हणजे ह्यांचं राजकारण काय चालू आहे हे महाराष्ट्रातल्या लोकांना समजलंय. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेबांनी या प्रकरणामध्ये इंटरफिअर केलं पाहिजे, कारण त्यांचं नाव घेऊन महाराष्ट्रामध्ये संभ्रम निर्माण केला जातोय. माननीय फडणवीसजी यांना सिस्टमॅटिकपणे कसं टार्गेट केलं जात आहे, त्यांच्यावरती कसा हल्ला केला जातोय, तो हल्ला करून घेण्यासाठी काही माणसं पेरायची, विशिष्ट संघटनांना बळ द्यायचं, काही पत्रकारांना हाताशी धरायचं आणि देवेंद्रजींच्या वरती जातीयवादातून टीका करायची, स्वतःला पुरोगामी म्हणून घ्यायचं. आणि जेव्हा राजर्षी शाहू महाराजांचे वारस छत्रपती संभाजी महाराजांना खासदारकी दिली तेव्हा पूर्वी छत्रपती पेशव्यांना नेमायचे आणि आता पेशवे छत्रपतींना नेमतायत, अशा पद्धतीनं स्टेटमेंट द्यायचं. खरं तर देवेंद्रजींनी राज्यसभा देण्या अगोदर राजर्षी शाहू महाराजांच्या वारसांना तुम्ही कधी खासदारकी दिली नव्हती आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये जे जातीयवादाचं विष पेरलं जात आहे त्याकडे जनता शून्यपणे बघते. पवारांचा एक फॉर्म्युला आहे, पुरोगामीपणाच्या बाता हाणायच्या आणि जातीयवादावरती चर्चा घडवायच्या. देवेंद्रजी तुम्हाला पुरून उरले, देवेंद्रजी कशातच सापडत नाहीत, तर मग त्यांच्या जातीवरती बोला.
लहानपणापासून शरद पवारांच्याकडून ज्या सुप्रिया सुळे शिकल्या, शरद पवार हे जातीयवादाचं विद्यापीठ आहे आणि त्यामुळं लिंबाच्या झाडाकडून गोड फळाची अपेक्षा करणं गैर आहे. जसा बाप तशी लेक. सुप्रिया सुळे पुढे जाऊन हेही बोलतायत की अजित पवारांना सुद्धा सहानुभूती दाखवायची नाही. अजित पवार महाराष्ट्रभर लाडकी बहीण योजनेसाठी फिरतायत आणि सुप्रिया सुळे स्वतःतील किडकी बहीण महाराष्ट्राला दाखवतायत.
राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांच्या बैठकीत मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका कोणीही करणार नाही, आपण त्यांच्या बाजूने आहोत असा संदेश दिल्याची माहिती समोर आली आहे. अजित पवार यांना सहानुभूती कुणी दाखवणार नाही असेही स्पष्ट केले आहे. जातीय जनगणना व्हायला हवी. जातीय जनगणनेवर सुळे म्हणाल्या की माझी आणि माझ्या पक्षाची आधीपासूनच ही भूमिका राहिली आहे की जातीय जनगणना व्हायला हवी. आर एस एसची हीच भूमिका राहिली तर मी त्यांच्या भूमिकेचं स्वागत करते असेही सुळे यावेळी म्हणाल्यात.